मंडळी, सलग आठ दिवस साखर खाणं जर आपण बंद केलं तर शरीरासाठी फायदेच फायदे आहेत. साखर चवीला जरी गोड लागत असली तरी तुमच्या शरीरासाठी विषासारखं काम करते. तुमच्या शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त साखरेचा पुरवठा झाला की मधुमेहासारखी भयंकर व्याधी तुम्हाला जडते. त्याचबरोबर येतो सोबत लठ्ठपणा. प्रामुख्यानं आयुर्वेदामध्ये साखर वर्ज्य सांगितलेली आहे, ज्यामुळे शक्य होईल तेवढं आपण साखर टाळली पाहिजे. त्यामुळे तुमच्या आरोग्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो आणि तुम्हाला कुठलीही व्याधी जडत नाही. फक्त आठ दिवस जरी तुम्ही साखर बंद करून बघितलं तर तुमच्या शरीरामध्ये किती पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बदल होतात हे आता आपण बघूया. बघा, तुम्ही साखर बंद करायचं जर ठरवलं तर पहिला फायदा असा आहे की तुमचा चेहरा अत्यंत सुंदर होईल. चेहऱ्यावरची सूज, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या निघून जातील. साखर तुमच्या चेहऱ्यावर सूज आणते, चेहरा ओबडधोबड करते. फक्त आठ दिवस साखर बंद करा आणि अगोदरचा फोटो पहा, नंतरचा फोटो पहा. जेव्हा तुम्ही साखर खाणं सोडून देता तेव्हा तुमची ब्लड शुगर मेंटेन राहते, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एनर्जी आणि उत्साह टिकून राहतो, काम करण्याची क्षमता वाढते, तुम्हाला थकवा येत नाही. त्यामुळे जर अतिरिक्त श शरीरामध्ये तुमच्या साखर गेली तर तुम्हाला मधुमेह देखील होऊ शकतो. इन्शुलिनची पातळी मेंटेन नाही राहिली तर मग चक्कर येणे, थकवा येणे अशा गोष्टी होतात. जेव्हा साखर नियंत्रित असते तेव्हा तुमची काम करण्याची क्षमता, तुमची ऊर्जा अत्यंत चांगली असते. साखर अतिप्रमाणात खाल्ल्याने इन्फ्लमेशन वाढते, चेहऱ्यावर सूज येते, चेहऱ्यावर काळे डाग येतात. अनेक जे त्वचारोग आहेत या त्वचारोगाचं मूळ म्हणजे साखरेचं अतिप्रमाण आणि या साखरेमुळे तुमच्या रक्तात दोष निर्माण होतात, त्यामुळे तुम्हाला त्वचारोग होतो. म्हणून या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला व्याधी टाळायच्या असतील तर साखरेचा अतिवापर किंवा पूर्णपणे बंद केली तरी चालणार आहे. तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर फक्त साखर खाणं सोडून द्या, महिन्यामध्ये दोन किलो वजन आपोआप कमी होतं. मंडळी, काही करण्याची गरज नाही, फक्त ज्या गोष्टींमध्ये साखर आहे त्या गोष्टी खाणं बंद करा, महिन्यात दोन किलो वजन तुमचं कमी होणार आहे. मंडळी, जास्तीत जास्त आजार हे पोटापासून सुरू होतात आणि साखर जास्त खाल्ल्यानं तुमचं पोट फुगणं, अन्नपचन व्यवस्थित न होणं, पोट खराब होणं यांसारख्या गोष्टी उद्भवत असतात. त्यामुळे साखर बंद जर आपण केली तर आपोआपच या सगळ्या गोष्टी, या सगळ्या व्याधी तुमच्या नष्ट होणार आहे. शरीरातील अतिरिक्त साखर जर कमी झाली म्हणजे तुमचं साखर खाणं बंद केलं तर तुमचं काम करण्याचा उत्साह दहा पटीनं वाढतो, तुम्हाला कधीही थकवा येत नाही, कुठली व्याधी तुम्हाला लवकर जडणार नाही. त्यामुळे साखर खाणं मंडळी शंभर टक्के आपण बंद केलं पाहिजे. परंतु साखर बंद केली म्हणजे तुमच्या शरीरात साखर जात नाही असं नाही, तर साखर तुमच्या शरीरात जात असते. चपाती, भाजी, भाकरी यातून साखर जाते, अनेक प्रकारच्या फळातून साखर जाते. परंतु हे जे फळं आहेत यातील जी साखर आहे ही तुमच्या शरीरासाठी चांगली असते, ती डायरेक्ट इन्शुलिनमध्ये परावर्तित होत नाही आणि म्हणून अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा. त्याचबरोबर आनंदी राहा, आरोग्यदायी राहा. भेटूया नवीन.